बाजीप्रभू देशपांडे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यातील एक शूर आणि निष्ठावंत सरदार होते. स्वराज्यासाठी आणि आपल्या राजासाठी ते आपले प्राणही अर्पण करायला तयार होते. एकदा आदिलशाहीचा सरदार सिद्दी जौहर याने आपल्या प्रचंड सैन्यासह पन्हाळगडाला वेढा घातला. शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे गडावर अडकून पडले होते. दिवसेंदिवस गडावरील परिस्थिती बिकट होत चालली होती. महाराजांनी पन्हाळगडावरून निसटून विशालगडाकडे जाण्याची एक धाडसी योजना आखली. ही योजना खूपच धोकादायक होती, पण बाजीप्रभूंनी ती यशस्वी करण्याची जबाबदारी स्वीकारली. एका वादळी पावसाळी रात्री महाराज आणि त्यांचे निवडक मावळे गडातून गुपचूप बाहेर पडले. अंधार आणि मुसळधार पाऊस त्यांना शत्रूच्या नजरेपासून वाचवत होता. पण अखेर शत्रूंना महाराजांच्या निसटण्याची खबर लागलीच. सिद्दी जौहरचे सैन्य मशाली घेऊन त्यांचा पाठलाग करू लागले. धोक्याची जाणीव होताच महाराज आणि मावळ्यांनी वेग वाढवला. महाराज आणि त्यांचे सैन्य घोडखिंड नावाच्या एका अरुंद खिंडीत पोहोचले. तेव्हा बाजीप्रभूंनी महाराजांना हात जोडून विनंती केली, महाराज, तुम्ही पुढे विशालगडाकडे कूच करा. मी आणि माझे 300 मावळे या खिंडीत शत्रूंना रोखून धरतो. बाजीप्रभूंनी दोन्ही हातात तलवारी घेतल्या आणि आपल्या मावळ्यांना प्रेरणा दिली. गड्यांनो, जोपर्यंत महाराजांकडून तोफांचे आवाज येत नाहीत तोपर्यंत आपण शत्रूला एक इंचही पुढे जाऊ देणार नाही. हर हर महादेव. शत्रूचे सैन्य लाटांसारखे चालून आले, पण बाजीप्रभू आणि त्यांचे मावळे भिंतीसारखे उभे राहिले. बाजीप्रभू सिंहासारखे लढत होते. त्यांच्या शरीरावर अनेक जखमा झाल्या, पण ते मागे हटले नाहीत. बाजीप्रभू गंभीर जखमी झाले होते, रक्ताच्या थारोळ्यात पडले होते, पण त्यांचे कान विशालगडावरून येणाऱ्या तोफांच्या आवाजाकडे लागले होते. अखेर तोफांचे आवाज ऐकू आले. महाराज विशालगडावर सुरक्षित पोहोचले होते. आपले कर्तव्य पूर्ण झाल्याचे समाधान मानून बाजीप्रभूंनी आपले प्राण सोडले. त्यांच्या रक्ताने आणि बलिदानाने ती खिंड पावन झाली आणि पावनखिंड म्हणून ओळखली जाऊ लागली. बाजीप्रभू देशपांडे यांचे शौर्य आणि स्वामिनिष्ठा इतिहासात अजरामर झाली.